Shri Swami Samarth. बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासमोर आलेला आहे, कारण हा संदेश तुझ्यासाठीच आम्ही पाठवलेला आहे. बाळा, आता लवकरच तुझ्या जीवनात तु काय प्राप्त करणार आहेस, तुला लवकरच काय मिळणार आहे हे आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्ण नक्की ऐक. बाळा, तू खूप निर्मळ मनाचा आहेस, खूप साफ मनाचा आहेस. तू एक पवित्र आत्मा आहेस. तू नेहमी तुझ्या कर्मांकडे बारीक लक्ष देत असतोस. नेहमी तुझे कर्म चांगलेच करण्याचा तू प्रयत्न करत असतोस, कारण कर्माच्या फेऱ्यावर तुझा पूर्ण विश्वास आहे. बाळा, तू आमची भक्ती, आमची सेवा तसेच तुझे कर्म खूप प्रामाणिकपणे करत असतोस. हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. त्यामुळेच आमचे आशीर्वाद तुझ्याकडे आम्ही पाठवत आहोत. बाळा, आजपर्यंत तू तुझे काम अगदी मन लावून प्रामाणिकपणे केलेले आहेस, पण तुझ्या त्या कामात तुला यश मिळत नव्हते. त्यामुळे तू हताश, उदास राहत आहेस. बाळा, केलेले प्रयत्न, केलेली मेहनत ही कधीच वाया जात नाही. कधी ना कधी तुमच्या प्रयत्नांना यश हे नक्कीच मिळतच असते. प्रत्येक गोष्टीची वेळ ही ठरलेली असते. वेळेआधी काहीच, कोणतीच गोष्ट घडत नाही. त्यामुळे तुम्ही हताश न होता तुमच्या हातात जे प्रयत्न करणे आहे त्या प्रयत्नात खंड न पाडता प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचे फळ हे नक्कीच मिळणार. ज्यावेळेस तुम्हाला असे वाटेल की परिस्थिती सगळी तुमच्या विरुद्ध आहे, काहीच मनासारखे घडत नाही, तुमच्या हातात काही नाही असे तुम्हाला ज्यावेळेस वाटत असेल तेव्हा फक्त एकच काम करायचे, फक्त शांत राहायचे, संयम ठेवायचा, थोडा वेळ जाऊ द्यायचा. अजिबात त्या गोष्टीचा विचार करून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. फक्त शांत राहून संयम ठेवायचा. संयम ठेवायला, शांत राहायला जो शिकतो त्याला कोणतीच लढाई जिंकणे हे अशक्य नसते.
ढवळलेल्या गढूळ पाण्यात ज्याप्रमाणे तुमचे प्रतिबिंबही स्पष्ट दिसत नसते, पण ज्यावेळेस ते पाणी शांत होते, त्या पाण्याचा गाळ तळाशी जाऊन बसतो, तेव्हा ते पाणी निर्मळ स्वच्छ होते. तेव्हा तुमचे प्रतिबिंबही त्या पाण्यात अगदी स्पष्ट दिसू लागते. अगदी तसेच खवळलेल्या, गढूळ झालेल्या तुमच्या डोक्यातील विचारांना थोडे शांत होऊ द्या. संयम ठेवा. तुमचे विचार शांत झाले की मगच तुम्हाला पुढचा मार्ग दिसू लागेल. बाळा, तू नेहमी तुझ्या प्रत्येक कामात संयम बाळगतोस, अगदी विचार करूनच निर्णय घेत असतोस. बाळा, तू आजपर्यंत ज्या कामात तुझे पूर्ण प्रयत्न लावलेले होतेस, तुझे ते काम आता पूर्ण होणार आहे. तुझ्या त्या कामाचे, तुझ्या प्रयत्नाचे फळ तुला मिळणार आहे. तुझे स्वप्न आता साकार होणार आहे. आमचे आशीर्वाद तुला मिळत आहेत. बाळा, तुझ्या या आईच्या आशीर्वादाचा स्वीकार अगदी मनापासून आणि आनंदाने कर. बाळा, ही बातमी ऐकून तुला आनंद झाला असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आता खूप चांगले बदल तुझ्यात होणार आहेत. तू नेहमी सकारात्मक विचार करू लागशील. तुझ्या सकारात्मक विचारांमुळेच तुझ्या जीवनात सर्व सकारात्मकच घटना घडू लागतील. तुमच्या विचारांमध्ये तुमचे जीवन उत्तम घडवण्याचे तसेच बिघडवण्याचे देखील सामर्थ्य असते, हे लक्षात घ्या. तुम्ही प्रत्येक गोष्टीत सकारात्मक विचार ठेवाल तर तुमच्या आयुष्यात सर्व चांगलेच घडू लागेल. जीवन आनंदी समाधानी बनेल. जर का तुम्ही नेहमी नकारात्मकच विचार करत राहिला तर तुमच्या जीवनातही नेहमी त्रास, चिडचिड, दुःख निर्माण होत राहील. त्यामुळे प्रत्येकाने नेहमी सकारात्मकच विचार करत राहिला पाहिजे. भले परिस्थिती कितीही का वाईट असेना, तुमच्या सकारात्मक विचारांमुळेच त्या अवघड परिस्थितीचे हळूहळू आनंदामध्ये, समाधानामध्ये रूपांतर होत जाईल.
बाळा, आजपर्यंत तू शोधण्याचा प्रयत्न करत आहेस, तो तुझा शोध आता संपणार आहे, कारण तुला तू जे शोधत होतास ते मिळणार आहे. बाळा, तुझ्या जीवनाचा जो एकांतपणा आहे तो लवकरच दूर होणार. तू स्वतःत एक प्रकारची शांतता अनुभव करशील. तुझ्या जीवनात एक प्रकारची स्थिरता येत आहे. कोणाच्याही मागे धावू नकोस, जाणाऱ्याला अडवू नका. ज्याला जायचे असते तो कोणतेही कारण काढून निघून जातोच, आणि ज्याला खरंच थांबायचे असते त्याला कोणत्याच कारणाची गरज नसते, कारण तेथे अटी नसतात. असतो तर तो फक्त विश्वास आणि प्रेम. जाणाऱ्याच्या मनात तुमच्याविषयी प्रेम नसते ना आदर देखील नसतो. त्यामुळे अशा व्यक्ती आयुष्यातून दूर गेलेल्याच कधीही चांगल्या असतात. खोट्याच्या मागे न धावता स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःची किंमत स्वतःच ठेवायला शिका. स्वतःचा आदर स्वतःच राखायला शिका. तेव्हाच जीवनात तुम्ही सुखी आणि समाधानी बनत असता. बाळा, आता तू स्वतःला ओळखू लागलेली आहेस, स्वतःवर प्रेम करू लागली आहेस. तुझ्या जीवनात एक प्रकारची शांतता, एक प्रकारची स्थिरता येत आहे. तुझ्या जीवनात तुला तुझ्या हक्काची, फक्त तुझ्यावर प्रेम करणारी एक अशी व्यक्ती लवकरच येणार आहे. बाळा, तू तुझ्या स्वतःवर, तुझ्या मनावर विजय मिळवत आहेस. जो मनावर ताबा मिळवतो त्याला कोणीच हरवू शकत नाही ना दुखवू शकत नाही. बाळा, आता तू निश्चिंत राहा, कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्या प्रयत्नाचे फळ तुला लवकरच मिळणार आहे. फक्त तू तुझ्या स्वतःवरचा विश्वास आणि आमच्यावरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. बाळा, सगळे चांगले होणार आहे, काळजी करू नकोस आणि मुख्य म्हणजे भिवू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे हा संदेश तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.